पुण्यामध्ये या मुलीला जवळपास लाखो रुपये पगार असेल, परंतु हिच्या आयुष्यात नक्की काय झालेलं आहे ते पहा. पुण्यातील EY या प्रसिद्ध कंपनीत काम करणाऱ्या ॲना सेबेस्टियन पेरायल या 26 वर्षीय तरुणीचा नोकरी लागल्यानंतर केवळ 4 महिन्यातच कामाच्या तणावामुळे मृत्यू झाल्याचा दावा तिच्या आईने म्हणजेच अनिता ऑगस्टिने यांनी केलेला आहे. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्यांनी थेट EY इंडियाचे अध्यक्ष राजीव मेमानी यांना पत्र लिहिल्याने हे प्रकरण चर्चेत आलेलं आहे. मी माझे मौल्यवान मूल गमावले आहे. हे शब्द लिहिताना माझे हृदय जड झाले आहे. आम्हाला जे दुःख झालं आहे ते इतर कोणत्याही कुटुंबाला सहन करावे लागू नये. कंपनीने मुलीकडून थकवा येण्यापर्यंत जास्त काम करून घेतले, असंही आईने पत्रात सांगितलेलं आहे. नोव्हेंबर 2023मध्ये मुलीने CA परीक्षा उत्तीर्ण केली, म्हणजे चार्टर्ड अकाउंट तिनं उत्तीर्ण केलं होतं आणि त्यानंतर 19 मार्च 2024ला पुण्यातील EY कंपनीत तिला ऑडिट आणि ॲश्युरन्स विभागात नोकरी मिळाली. तिने भविष्यासाठी खूप स्वप्न पाहिली होती. ही तिची पहिलीच नोकरी होती आणि प्रतिष्ठित कंपनीचा भाग झाल्याचा तिला आनंद झाला होता. मात्र 4 महिन्यानंतर 20 जुलैला जेव्हा मला तिचे निधन झाल्याची धक्कादायक बातमी मिळाली तेव्हा माझे जगच उद्ध्वस्त झाले. लहानपणापासून तिच्या शैक्षणिक वर्षापर्यंत तिने उत्कृष्ट कामगिरी केली. ती शाळेमध्येच नव्हे तर कॉलेजमध्येही टॉपर होती. विविध कौशल्ये देखील तिने आत्मसात केली होती. EY कंपनीत रुजू झाल्यावर ती आवश्यक परिश्रम करीत होती. कामाचा ताण, नवीन वातावरण आणि कामाच्या जादा तासांचा तिच्यावर शारीरिक व भावनिक आणि मानसिकदृष्ट्या परिणाम झाला. निदर्शनास आणि जॉईन झाल्यानंतर लगेच तिला तणाव जाणवायला लागला. आम्ही तिच्या CA दीक्षांत समारंभात सहभागी होण्यासाठी पुण्यात पोहोचलो. मात्र रात्री उशिरा PGमध्ये पोहोचल्यानंतर छातीत दुखत असल्याची तिची तक्रार होती. आम्ही तिला पुण्यातील रुग्णालयात नेलं. तिची ECG normal होता. त्यातही तिचे म्हणणे होते की खूप काम करायचे आहे आणि तिला सुट्टी मिळणार नाही. अथक मागण्या आणि अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्याच्या तिच्यावर दबाव होता. तिचा स्वभाव असा होता की व्यवस्थापकांना तिने कधीच दोष दिला नसता. पाठीवर कामाचा भार टाकणे, त्यांना रात्रंदिवस काम करायला लावणे, अगदी रविवारी काहीही औचित्य नसताना कामावर बोलवणे चुकीचं आहे. तुम्ही नवीन कर्मचाऱ्यांचा थोडा विचार केला पाहिजे. ती नवीन होती याचा पुरेपूर फायदा व्यवस्थापनाने घेतला असल्याचे आईने असं सांगितलेलं आहे.